नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य एका ठराविक मार्गावर चालत जातं. पारंपरिक पूजा, उपासना, विविध सण आणि व्रतवैकल्ये हे सर्व करूनही काहीतरी अधुरं वाटत राहतं. आपल्याला आयुष्यात बदल हवा असतो, समाधान हवं असतं, पण तो योग्य मार्ग काही सापडत नाही. अशीच गोष्ट घडली पूजा प्रवीण बाविस्कर यांच्यासोबत. त्या अंबर, नाशिक, महाराष्ट्र येथील आहेत आणि सध्या 9वीमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांचे संपूर्ण कुटुंब ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती, महालक्ष्मी, साईबाबा, विविध देवी देवतांची उपासना करत होते. यात्रेला जाणे हे सर्व करत होते, पण काही प्रश्न सुटत नव्हते. मग अचानक त्यांच्या हातात एक पुस्तक आलं, ज्ञानगंगा. पण त्या पुस्तकाचं महत्त्व त्यांना तात्काळ कळलं नाही. पण एक दिवस एका साध्या भेटीत त्यांच्या नशिबाने कलाटणी घेतली. त्यांनी संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांची एक मुलाखत पाहिली आणि त्यांचा विश्वासच बसला नाही. लोकांचं एवढे दुःख दूर होऊ शकतं, मग आपल्या कुटुंबाचं दुःख दूर का होऊ शकत नाही? याच विचाराने त्यांच्या आईने संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्यानंतर ज्या ज्या गोष्टी त्यांच्या कुटुंबात घडल्या त्या ऐकून तुम्ही थक्क व्हाल. 5 वर्षे डॉक्टरकडे फेऱ्या मारणाऱ्या त्यांच्या वडिलांचा आजार पूर्ण बरा झाला, त्यांच्या भावाची तब्येत सुधारली आणि 14 वर्षे भाड्याच्या घरात राहणाऱ्या या कुटुंबाला केवळ 15 दिवसात स्वतःचं नवीन घर मिळालं. खरंच असं होऊ शकतं? काय आहे हे गूढ ज्ञान ज्यामुळे एवढे बदल घडले? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात पूजा प्रवीण बाविस्कर यांचा हा विलक्षण प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
पूजा प्रवीण बाविस्कर.
आपण कुठून आलात?
मी अंबड, नाशिक, महाराष्ट्रामधून आलेली.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
मी आत्ता 9वीमध्ये शिकत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा मी 14/3/2020मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही पहिले पारंपरिक भक्ती साधना करत होते, जसे की ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पूजा करणे, 5 वर्ष गणपती बसवणे, महालक्ष्मींची भक्ती करणे, साईचे म्हणजे साईला तिथं शिर्डीला जायचे आणि मंदिरात जाणे, असे आम्ही अनेक देवी देवतांची भक्ती करत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण व आपला परिवार महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्तिविधी आहे ती करत होतात, मग ती करत असताना आपल्याला असं का वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी आणि त्यांच्या शरणात जावे?
माझ्या पप्पाचा मामाचा मुलगा होता, त्यांनी आम्हाला ज्ञानगंगा हे बुक दिलं होतं.
आम्ही ते ज्ञानगंगा बुक काही वाचलं नाही, घरी नेऊन ते आम्ही कॉटमध्ये ठेवलं. 3 वर्ष कॉटमध्ये ठेवलं. तर मग एका दिवशी अचानकपणे आम्ही सहज त्यांच्या घरी भेटायला गेले. मग त्यांनी आम्हाला संत रामपालजी महाराजांच्या अनुयायींचा इंटरव्ह्यू दाखवला. तर मग ते इंटरव्ह्यू बघून माझ्या मम्मीला धक्का बसला की एवढ्या लोकांचं दुःख दृष्ट होऊ शकतं तर आपलं का नाही होऊ शकत. तर मग माझ्या मम्मीनी विचार केला आणि घरी गेली. घरी गेली तर मग माझ्या मम्मीला रात्री संत रामपालजी महाराजांनी दर्शन दिलं. तर मग दर्शन बघून माझी मम्मी 2-3 दिवसानंतर डबल त्यांच्या घरी गेली. तर मग त्यांनी डबल एक इंटरव्ह्यू दाखवला. मग त्या दिवशी माझी मम्मी बोलली की मी संत रामपालजी महाराजांचं नामदीक्षा घेते. तर मग माझी मम्मी बोलली, तर मग आमचे सगळे परिवार बोलले की आम्ही पण नामदीक्षा घेतो. तर त्या दिवशी रात्री आम्ही 11 वाजता नामदीक्षा घेऊन आलो.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांचा आपण मुलाखत ऐकली, त्यांचा इंटरव्ह्यू बघितला आणि त्यातून प्रेरित होऊन आपल्या आईने निश्चय केला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी आणि त्या अनुषंगाने आपण सहकुटुंब संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये व आपल्या परिवारामध्ये काय बदल आढळला?
पहिला बदल हा झाला की माझे वडील होते. माझ्या वडिलांना खूप त्रास होत होता, खूप डोकेदुखी होते आणि रात्री तर गोळीशिवाय झोपतच नव्हते, काहीच काम नाही करत होते. आणि 5 वर्षापासून आम्ही डॉक्टरजवळ जात होते पण काहीच फरक पडत नव्हता. आणि आम्ही डबल एकदा डॉक्टरकडे गेले, त्यांनी सांगितलं की CT scan करायला लावले. तर मग CT scan करायला लावलं तर आम्ही तेव्हा रात्री वापस घरी आलो. वापस घरी आल्यावर आम्ही त्या दिवसापासून संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. त्यापासून आम्ही आजपर्यंत डॉक्टरकडे गेलेलो नाही आणि एक बी गोळी खाल्लेली नाही आहे. आम्ही ते बी कष्ट करत होते, ते सगळे पैसे दवाखान्यातून निघून जात होते. मग तेव्हापासून आम्ही गुरुदीक्षा घेतली, त्यापासून आम्ही आतापर्यंत एक गोळी बी नाही खाल्लेली. आणि माझा भाऊ होता, त्याला खूप त्रास होत होता. तो त्याला खूप ताप यायचा, खोकला यायचा, म्हणजे त्याची खूप तब्येत खराब व्हायची. आम्ही MD डॉक्टरकडे गेले, खूप मोठ्या मोठ्या डॉक्टरकडे गेले, पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. आम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले, त्यापासून आम्ही आतापर्यंत आम्हाला डॉक्टरकडे जायची गरजच पडली नाही. आम्ही 14 वर्षापासून भाड्याच्या रूममध्ये राहत होते. तर आम्ही घर बुकिंग केलं होतं, पण ते लोन पास नाही होत होतं. तर आम्ही संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली की आमचं लोन पास व्हावं, आम्हाला ते घर मिळावं. मग लगेच प्रार्थना लावलं. 15 दिवसामध्ये आमचं स्वतःच नवीन घर झालं. 15 दिवसामध्ये लोन पास झालं, खरेदी पण झाली आणि आम्ही सामान बी टाकून दिलं. आणि आज आम्ही संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आम्ही स्वतःचं नवीन घरात राहत आहोत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला शारीरिक लाभ मिळालेत. जे काही दुःखी होते, जे काही पीडा होती, जे काही रोग होते, त्या रोगांचा नाश झाला आणि आज आपलं कुटुंब एक सुदृढ असं आरोग्य जगत आहात. तर मला असं विचारायचं आहे की ह्या सर्व गोष्टी केवळ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे झाले, हे आपण कसं सांगू शकाल?
हो, संत रामपालजी महाराज ते ज्ञान सांगतात, ते शास्त्रानुसार भक्ती सांगतात आणि गीता, वेद, पुराण आम्ही हे सगळं पडताळून बघितलेले आणि आम्हाला मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळाला आहे.
जसं आपण या लहान वयात संत रामपालजी महाराजांचा मार्ग अवलंबला आहे, तर या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या इतर जो आपण आपला जो मित्रपरिवार आहे, मित्रमैत्रिणी आहेत किंवा जो भक्त समुदाय TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, त्या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी हा संदेश देईल की संत रामपालजी महाराज ते ज्ञान सांगतात ते अनमोल आहे आणि आत्ताचा समाज तर वाईट परिणामाला लागलेला आहे, जसे की TV बघणे, डान्स करणे, आणि याच्यामुळे सगळे वेळ घालवतात आणि भक्ती मार्गाला लागत नाही. तर आता मी कोणत्याही वाईट वाईट कामे करत नाही, काहीच करत नाही, डान्स करत नाही आणि मी अभ्यासामध्ये पण उत्तीर्ण होते आणि मी गुरु केला आहे त्यापासून आता मी कोणत्या वाईट परिणामाला लागत नाही. मी सगळ्यांना सांगू इच्छिते, वाईट कामाला लागू नका आणि ह्या भक्तीमध्ये जुळा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं सद्भक्ती स्वीकारल्यानंतर आपल्याला नाना प्रकारचे लाभ प्राप्त झाले. मला असं विचारायचं आहे की हे जे काही लाभ आहे, हे लाभ आपल्या आईवडिलांनी संत रामपालजी महाराजांची भक्ती घेतली त्यामुळे त्यांना प्राप्त झालेत. पण मला खास करून तुला असं विचारायचं आहे की या लहान वयात तू संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीकडे वळाली. या वयामध्ये आजकाल मुलं TV बघणे, व्हिडिओ गेम्स खेळणे, त्याचप्रमाणे जो काही वेळ आहे आपला पिक्चरमध्ये, मूवीमध्ये, कार्टून्स बघण्यामध्ये व्यतीत करतात, त्या विपरीत तू ही सद्भक्ती स्वीकारली, तर हे कसं काय?
भक्ती करण्याची कोणतीही वय नसते. TV बघणे, मोबाईल खेळणे, गेम खेळणे, डान्स करणे, गाणे ऐकणे हे सगळे वाईट परिणाम आहे. अगर आपण गुरुदीक्षा घेतल्यावर आपण हे काहीच वाईट परिणाम नाही करत आणि आपल्या अभ्यासामध्ये पण आपले उत्तीर्ण होते आणि आपण ह्या वाईट कर्माशी दूर राहतो.
जसं तू सांगत आहेत की संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान आहे, या ज्ञानामुळे माणूस वाईट गोष्टीपासून लांब जातो आणि चांगल्या गोष्टींना आत्मसात करतो. तर ह्या गोष्टीचं, ह्या अनुभवाचं काही पुरावे आहेत का तुझ्याकडे?
संत रामपालजी महाराजांचे अनुयायी कोणतंही व्यसन नाही करत, कोणतेही डान्स नाही बघत आणि सगळे वाईट कर्माशी दूर राहतात आणि कोणत्याही कलची चोरी नाही करत, ना डान्स बघत, ना वाईट कर्माशी एकदम दूर राहता.
जसं तू सांगत आहेस की संत रामपालजी महाराजांचे अनुयायी हे कुठल्याही प्रकारचे वाईट प्रकृती किंवा वाईट कर्म असे करत नाही, तर मला असं विचारायचं आहे की ह्या ज्या गोष्टी तू आज संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे तुला जे काही अनुभवायला आलं, जे काही बघायला मिळालं, त्या दृष्टीतून तू तुझ्यासारख्या लहान मुलांना काय संदेश द्याल?
मी हे संदेश देऊ इच्छितो की सगळ्यांनी संत रामपालजी महाराजांचं नाम समजावं आणि वाईट कर्मापासून दूर राहावे. संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी आणि आपलं कल्याण करावं.
जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
टीव्हीवर सत्संग लागतात, त्या सत्संगचा खाली कॉन्टॅक्ट नंबर राहता, त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा घेऊ शकता आणि निःशुल्क नामदीक्षा घेऊ शकता आणि आपलं कल्याण करू शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.